तर राज्यामधील काही गोविंदा पथकांकडनं दहीहंडी उत्सवामध्ये सामाजिक भान राखलं जात आहे अशाच एका गोविंदा पथकानं राज्यामधील अत्याचाराच्या विषयावरती प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अंजन टाकणारं विशेष सादरीकरण केलंय या पथकाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतो बघूया

으아, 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 शरम वाटते शरम वाटते ज्या महाराष्ट्रासाठी आयुष्य खर्च घातलं आज त्याच महाराष्ट्रात कुणीच मावळा या बहिणीच्या गुरु वाचवायला पुढे येऊ नये अपेक्षा सुधा आया बहिणीचा गुरू असवायला माझीच गरज लागणार असेल तर माझ्या नावाने राजकारण करणाऱ्यांची मला लाज वाटते तर उत्सवातला आनंद साजरा करत असताना सुद्धा सामाजिक भान जपण्याचा हा प्रयत्न आणि यासार बुलेटिन मध्ये आपण था इथे समतोय पहात्रा पुढाऱ्या न्यूज